नमस्कार मित्रांनो, तुमचं हर्षद मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी आजीबरोबर करणार आहे prank. आणि आजी मी केलेला, आधी मी आजीबरोबर केलेला, तुम्ही आधीच्या एपिसोडमध्ये बघितलेला की आजीबरोबर मी आजीचे पूर्ण पानाच्या आतमध्ये सगळं ते होतं ना, ते सगळं घेऊन मी फेकायला गेलेलो. आणि आता मी आता आजीला बोलणार की मला पान खायला दे, पान खायला देणार. बघूया तिची रिॲक्शन. चला.
अरे बाबा रे, जमलं रे बाबा, काय करू?
बस.
बसा ना, पान खातं इतक्या तुझं काम केलंय. हं? आता काय करू, नुसतं पान खाते बसा फक्त. हा, तुका खा, माका खाऊ कसं ते होतंय खा किलो पान.
माका खावायचं.
मार या का या का.
नाही नाही.
येता मोठा आम्ही देतलो पान आणून देतलो माका.
मी अक्को खाते.
पान खाऊ नको बापा, मारी करू माका पडलो.
बस झालं, इथे अजून लावते.
लई नको देऊ.
तंबाखू.
आणतलं ना. हा. बरं सोडू. हा, खाऊ नको म्हटल्या. किती घातलं बघता बापू उद्या एवढा पान खातलं. काय खात रे डंगरा? काय खात? बघ, सोय बरी नाही हा होती पान खाऊ.
काय वाटतं? माझ्या आजीला कळालंच नाही. आता ती आजी गेली, आता बाथरूमला गेली आहे. आजीला कळालंच नाही की मी prank केला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. दुसऱ्या ब्लॉगवर भेटू, तोपर्यंत बाय.